नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. मी विक्की भालेराव. आज सहज एक टाइमपासचा विषय असा आहे, खूप बोर झालंय. विशेष म्हणजे व्यवसाय जसा चालायला पाहिजे तसं चालत नाहीये. काय करू, भविष्यात कसं होईल, उद्याची चिंता फार पडलेली आहे. खरंच घरी गेलो तर घरी पण मन लागत नाही, बाहेर आलो बाहेर पण कुठे डोकं काम करत नाही. तर काय करावं आणि भविष्यात काय करता येईल मला हे सुद्धा कळत नाहीये. बिझनेस निवडायला पाहिजे तर कुठला निवडायला पाहिजे, काय करावं, कसं करावं, कसं होईल आपलं भविष्य कसं. आता आपल्या पाठीमागं ले- मला एक मुलगी आहे, खूप टेन्शन आलेलं आहे, काही सुचत नाहीये काय करू ते. तर सोशल मीडिया हा प्लॅटफॉर्म मला एकदम उत्तम वाटतोय. एक यूट्यूबर म्हणून कसा का होईना, फुलने फुलाची पाकळी थोडंसं कुठेतरी काहीतरी करू वाटतंय. कारण शांत बसून तर नाही जमणार, कारण एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट करून सुद्धा धंदा चालत नाहीये, सगळं लॉसमध्येच चालतोय. कॉलेजच्या पोरांना सुट्ट्या आहेत, खूप लॉस झालाय, खूप अवघड एकदम कंडिशन झाली. म्हणजे लिटरली अशी अवघड कंडिशन झाली, लाईट बिल सुद्धा भरपूर थकलेलं आहे, दुकानाचं भाडं बाकी आहे, वर्कर पेमेंट बाकी आहे, काय करावं सुचत नाहीये. अति एकदम भयान एकदम टेन्शनमध्ये आलेलं आहे, फक्त काय करू ते सुचत नाहीये. तर माझ्या मतानुसार मी यूट्यूब हा पर्याय मी निवडलेला आहे. तर तुम्हाला माझ्याबद्दल कसं वाटतं आणि काय वाटतं तर नक्कीच मला तुम्ही एकदा कमेंट करून सांगा मित्रांनो. कारण मी तर खूप परेशान झालोय, कारण कुणापाशी जॉब पण जर कधी केला तर काय होणार, पंधरा वीस हजार रुपये पेमेंट असेल त्याच्यावरती त्याने भेटणार ना. पण आता आपले स्वप्न आयुष्यातले खूप मोठे मोठे आहेत, भविष्यात करायचं तर काहीतरी चांगलंच करायचं आणि करू तर चांगलंच काहीतरी करू, पण काय करू हे सुचत नाहीये, कसं होईल हे टेन्शन फार आलंय. त्याच्यामुळं मला ना आता खरंच असं चिंतित पडायचा विषय पडलेला आहे. मला असं वाटतं आपण बाहेर कुठेतरी फिरायला जावं आणि तिथनं आपले व्हिडिओ जे आहेत ते अपलोड करावं किंवा बाहेरची ब्लॉगिंग करावं. आता बाहेरची ब्लॉगिंग करायची म्हटलं तरी पण एक युट्यूबरसाठी सोपं नाही आहे, कारण भरपूरसे लोक तोंडाकडे बघून हसतात आणि भरपूर लोक असे आपल्या व्हिडिओसाठी थोडंसं असं थोडंसं वेगळं फील होतं. ठीक आहे, ते त्यांचा भाग झाला म्हणा, ते नाव बोटं ठेवतात ते त्यांचं आहे, पण काय करू हा प्रश्न पडलाय. म्हणजे यूट्यूबमध्ये भविष्य आहे का, सोशल मीडियावरती खरंच भविष्यात माझा काहीतरी होऊ शकतं का, हा मला विचार पडला.
कारण आता भरपूर लहानपणापासून सगळे कामच करत आलो, दुसऱ्या पैसे काम कर. आता मी स्वतःचा व्यवसाय चालू केला होता, पण हा पण व्यवसाय चालत नाही आहे. मग आता काय करू? त्याच्यामुळं आता मला असं वाटत नाही की माझ्यापाशी जास्त काही ऑप्शन आहेत, कारण सोशल मीडिया एक असा प्लॅटफॉर्म झाला आहे सध्याला, तिथं झिरो इन्व्हेस्टमेंट आहे. फक्त थोडंसं माणूस थोडासा चॅप्टर पाहिजे बोलण्यासारखा आणि मोबाईल चांगला पाहिजे किंवा काहीतरी कंटेंट वेगळं पाहिजे आणि माणसामध्ये एकदम असा निर्लज्जपणा पाहिजे. कोणी काही म्हटलं, कोणी किती हसलं तरी माणसाला वाईट नाही वाटलं पाहिजे. जसं की मी आता मला काहीच वाटत नाही, कोणी काही बोललं तरी पण मला वाटत नाही. पण थोडंसं रात्री असा विचार केला तर थोडंसं मन उदास होतं. फक्त कधी कधी मनात असं वाटतंय का मी चुकतोय का, मी चुकतोय का भविष्यात कुठेतरी आता, कारण आता गेलेले दिवस जे आहेत ते वेळ तर परत येणार नाही. भविष्यात ठीक आहे, आज पैसा आहे, उद्या नाही आहे, परवा पैसा येऊन जाईल आपल्याकडे. पण एकदा वेळ निघून गेली आणि एकदा वय निघून गेलं तर परत येणार नाही. त्याच्यामुळं मी काय करू हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि मी खूप कन्फ्यूज झालोय. तर एक माझी रिक्वेस्ट अशी मित्रांनो, तुम्हाला माझ्याबद्दल काही वाटो तुम्ही प्लीज मला नक्कीच सांगा कमेंट करून.